श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नवरात्री म्हणजे देवीच्या नऊ रूपांची आराधना करण्याचा पवित्र काळ. ही नऊ दिवसांची पूजा आदिशक्ती नवदुर्गा यांना समर्पित असते. या काळात अनेक जण उपवास करत देवीची भक्ती करतात आणि तिचं व्रतही पाळतात. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापनेचा दिवस. या दिवशी घरात घट म्हणजेच मंगल कलश याची स्थापना केली जाते. खूप जण आपल्या घरात कुलदेवीच्या रूपात घट बसवतात आणि प्रत्येक घराची परंपरा थोडी वेगळी असते. पण घटस्थापनेचा मुख्य विधी सर्वत्र जवळपास सारखाच असतो. यंदाची नवरात्र बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि त्याच दिवशी घटस्थापना होणार आहे. बऱ्याच लोकांना घट कसा बसवावा, कोणत्या वेळेत बसवावा, घटातील धान्य उगवण्यासाठी काय काळजी घ्यावे हे नीट माहिती नसतं. त्याचप्रमाणे नवरात्री संपल्यावर घटाचं विसर्जन कधी आणि कसं करावं हाही एक महत्त्वाचा भाग असतो. या सगळ्या गोष्टींबाबत सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीच्या पूजेसाठी घटस्थापना केली जाते. या पूजेसाठी फार कमी साहित्य लागतं आणि प्रत्येक जण आपल्या घरातील परंपरेनुसार साहित्य थोडंफार कमी जास्त करू शकतो. सर्वात आधी घट बसवण्यासाठी एक परडी किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर विड्याची पानं, लाल दोरा, सात प्रकारचं धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, त्याचबरोबर पाच फळं, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुलं, हार, दिवा, धूप आणि अगरबत्ती हे सगळं साहित्य तुम्ही एक दिवस आधीच तयार करून ठेवायचं आहे, म्हणजे पूजेच्या दिवशी घाई होणार नाही. घटस्थापना नेहमी शुभ मुहूर्तावरती केली जाते. तर यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी घटस्थापनेचा मुहूर्त आहे. सकाळी सहा वाजून एक मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत किंवा अभिजित मुहूर्तात म्हणजे अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. जर तुमचा मासिक धर्म चालू असेल तरी तुमच्याकडनं दरवर्षी घटस्थापना होत असेल तर तुम्ही घरातील पुरुषांकडनं घटस्थापना करून घेऊ शकता किंवा ब्राह्मणाला बोलावू शकता. पण जर सूतक असेल म्हणजे घरामध्ये मृत्यू इत्यादी कारणानं पाळावं लागणारं व्रत असेल तर या काळात घटस्थापना करू नये. घट फक्त पहिल्याच दिवशी बसवला जातो, त्यामुळे सूतक असल्यास घटस्थापना पुढे करता येणार नाही. घटस्थापना करताना देवी घरात सूक्ष्म स्वरूपात नऊ दिवस वास करते, म्हणून आपण घट बसवत असताना पवित्र आणि शुद्ध भावनेने करायचं आहे. देवीचे स्तोत्र मंत्र उच्चारायचे आहेत. पण जर तुम्हाला पाठ येत नसतील तर तुम्ही मोबाईलवरती लावून किंवा ऐकत सुद्धा पूजेला सुरुवात करू शकता.
पहाटे सकाळी लवकर उठून तुम्हाला अंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. घराची स्वच्छता करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. देवांची पूजा करून झाल्यावर देवीच्या नावाने अखंड दिवा लावायचा आहे. त्यानंतर घटस्थापनेची तयारी करायची आहे. पूजेचं सर्व साहित्य जवळ ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला मध्येच उठावं लागणार नाही. घटस्थापना करताना तोंड पूर्वेकडे ठेवायचं आहे, दक्षिणेकडे तोंड करून पूजेला बसायचं नाही. घट बसवायची जागा तुम्हाला स्वच्छ करून तिथे एक चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावरती स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. दिवा प्रज्वलित करून पूजेला सुरुवात करायची आहे. गणपतीची स्थापना करावी. विड्याच्या दोन पानांवरती अक्षदा ठेवून त्यावरती सुपारी ठेवावी आणि गणपती समजून त्याची पूजा करावी. गंध, फुलं, धूपदीप अर्पण करून त्याला ओवाळायचं आहे. त्यानंतर संकल्प करायचा आहे. कोणतीही पूजा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. संकल्पासाठी एक तामण घ्यायचं आहे. त्यामध्ये अक्षदा, हळद, कुंकू आणि एक फूल ठेवायचं आहे आणि त्यावरती पळीने दोन पळ्या पाणी घ्यायचं. हा संकल्प करताना देवीच्या पूजेसाठी आपण मन, वचन, कृतीने तयार आहोत हे मनोभावे सांगायचं आहे आणि हे पाणी तुळस सोडून इतर झाडांना ओतून द्यायचं आहे. त्यानंतर घटस्थापनेला सुरुवात करायची आहे. तुमच्या देवघरात जर कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा टाक असेल तर त्या टाकावर आधी पंचामृताने आणि नंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. हे करताना श्रीसूक्त आणि नवार्ण मंत्राचा तुम्हाला जप चालू ठेवायचा आहे. जसं की ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे असं तुम्हाला मनामध्ये जप करत तुम्हाला पाच वेळा पाण्याने आणि पाच वेळा पंचामृताने आणि शेवटी पुन्हा पाच वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. देवी घटामध्ये नऊ दिवस वास करते, त्यामुळे घट बसवल्यावरती मूर्ती, फोटो किंवा टाक तुम्हाला हलवायचा नाही. देवी झोपलेल्या अवस्थेत असते आणि त्यामुळे पूजेनंतर देवीला जागं करण्यासाठी नवरात्रीच्या शेवटी घंटानाद करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एका तामणामध्ये तांदूळ भरायचा आहे. त्यावरती दोन विड्याची पानं ठेवायची आहे. त्यावरती अक्षदा आणि त्यावर देवीचा टाक झोपलेल्या अवस्थेत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल तर ती सुद्धा घटामध्ये बसवता येते. त्यानंतर कलशासाठी मातीचं किंवा तांब्याचं भांडं घ्यायचं आहे. मातीचा कलश नवरात्रीसाठी वापरला जातो आणि जर तुम्ही वर्षभरासाठी कलश ठेवणार असाल तर तांब्याचा किंवा पितळेचा वापर करावा. कलशावर हळदी आणि कुंकवाने पाच उभ्या रेषा काढायचा आहे. त्यामध्ये पाणी भरायचं आहे. त्यात एक सुपारी आणि नाणं, अक्षदा, हळदी कुंकू आणि एक फूल टाकायचं आहे. कलशाभोवती पाच वेळेला किंवा एकदाच लाल धागा गुंडाळायचा आहे. जो कलाव्याचा धागा असतो तो तुम्हाला गुंडाळायचा आहे. नाहीतर तुमच्याकडे साधा लाल रंगाचा धागा असेल तर तो सुद्धा गुंडाळला तरीही चालेल. हा धागा म्हणजे वासुकी नागाचं प्रतीक मानलं जातं, कारण कलशाची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली होती. त्यानंतर कलशामध्ये पाच पानं घालायची आहेत, विड्याची किंवा आंब्याची. घरात जशी परंपरा असेल त्याप्रमाणे पानांचा वापर करायचा आहे. वर ठेवण्यासाठी एक सुंदर नारळ घ्यायचा आहे. त्याचा शेंडा खाली असलेला तुम्हाला ठेवायचा आहे आणि शक्य असल्यास देवीचा मुखवटा त्यावरती लावायचा आहे. मुखवटा नसेल तरी फक्त नारळ ठेवला तरीही चालेल. नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला धान्य पेरायचं आहे. धान्य पेरण्यासाठी मातीची परडी किंवा बाजारात मिळणारी झाऱ्याची टोपलीसारखी परडी तुम्ही वापरू शकता.
पत्रावळीचा वापर करणार असाल तर वरचं प्लास्टिक काढून टाकायचं आहे आणि या परडीमध्ये चांगली निवडलेली माती खडे वाळू नसलेली तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर सप्तधान्य टाकायचं आहे. बाजारामध्ये तयार मिश्रण तुम्हाला मिळतं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. धान्य तुम्हाला कडेने पेरायचं आहे, कारण मधोमध आपण कलश ठेवणार आहोत. पेरल्यानंतर वरून हलकं मातीचं आवरण द्यायचं आहे आणि रोज थोडंसं पाणी त्यावरती शिंपडायचं आहे. फक्त पहिल्या दिवशी पाणी घालून विसरू नका, कारण असं केल्यास धान्य कुसतं आणि वास येतो. ध्यानात ठेवा, जेवढं धान्य छान उगवेल तेवढीच तुमच्या घरामध्ये भरभराट होईल असं मानलं जातं. तयार झालेल्या परडीवर जिथे तांदळाचं स्वस्तिक काढलेलं आहे तिथे हा घट ठेवायचा आहे. तर बघा, देवीला मुखवटा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्याकडे देवीचे दागिने, टिकली वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. शेवटी देवीसमोर अखंड दिवा लावा आणि या दिव्यात रोज तेल टाकायचं आहे आणि दिवा विझू नये याची काळजी घ्यायची आहे. हा दिवा म्हणजे देवीची अखंड उपस्थिती तुमच्या घरात दर्शवतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीच्या घटावर नागवेलीच्या पानांची माळ घालायची असते. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या माळा देवीला अर्पण केल्या जातात आणि नऊ दिवसांमध्ये नऊ वेगवेगळ्या माळांचा उपयोग होतो. यासोबतच नऊ दिवसांसाठी नऊ वेगवेगळे नैवेद्य सुद्धा देवीला अर्पण करायचे असतात. तर याचा सुद्धा सविस्तर आणि डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. त्यानंतर तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार असाल तर तो घटासमोर बसूनच तुम्हाला करायचा आहे. ग्रंथ जमिनीवर ठेवायचा नसतो. त्यासाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचं स्वच्छ आसन घ्यायचं आहे आणि त्यावरती ग्रंथ तुम्हाला ठेवायचा आहे. मग तिथेच बसून तुम्हाला पाठ करायचा आहे. घटस्थापनेनंतर देवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर धूपदीप ओवाळून त्याची आरती करायची आहे. आरतीमध्ये आधी गणेशाची आरती तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी किंवा इतर कोणत्याही देवीची तुम्हाला आरती येत असेल तर ती सकाळ संध्याकाळ आरती करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर या नऊ दिवसांमध्ये तुम्ही देवीचा मंत्रजप सुद्धा करू शकता. सोपं आणि प्रभावी नवार्ण मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे याचा जप तुम्हाला करायचा आहे. तुमच्याकडे कुलदेवीचा मंत्र असेल तर तो सुद्धा म्हणायला हरकत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही उपवास करत असाल तर उपवासाचे पदार्थ किंवा फळ तुम्ही देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. नवरात्री यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार असून ती दोन ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. त्यानंतर दोन ऑक्टोबरला आपण दसरा साजरा करणार आहे आणि याच दिवशी घटाचं विसर्जनही केलं जातं. विसर्जनाच्या वेळी घटामध्ये जे धान्य उगवलेलं असतं तर ते तुम्ही देवीच्या दर्शनाला जाताना सोबत घ्यायचं असतं. घरातल्या परंपरेनुसार ही पद्धत थोडी वेगळी असते, पण श्रद्धा आणि भाव महत्वाचा असतो. तर या नऊ दिवसांमध्ये काही नियम पाळणं सुद्धा गरजेचं असतं. दररोज तुम्हाला घटामध्ये पाणी टाकायचं आहे. देवी घटी बसलेली असते, त्यामुळे टाक किंवा मूर्ती हलवायची नाही. फक्त वरूनच हळद कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करायचं आहे. दररोज तुम्हाला नऊ माळा देवीला अर्पण करायच्या आहे. जो दिवा लावलेला आहे तर तो अखंड तेवत ठेवायचा आहे. घटस्थापनेनंतर घरातून बाहेर गावी राहायला जाणं टाळायचं आहे, कारण आपल्या घरात देवी वास करत असते. नवरात्रीत शक्य असल्यास ब्रह्मचर्य पाळायचं आहे. जमल्यास जमिनीवर झोपायचं आहे. सर्वांना उपवास करणं शक्य नसल्यास किमान पहिल्या दिवशी आणि अष्टमीला उपवास तुम्हाला ठेवायचा आहे. त्यामुळे व्रताचं संपूर्ण फळ हे आपलं. तर लवकरच मी उपवासाचे नियम काय आहेत, काय खावं, काय टाळावं यावरचा लवकरच स्वतंत्र व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
सर्वसामान्य नियम असा आहे की उपवास करत असाल तर तळलेले पदार्थ टाळा आणि उपवास करत नसाल तरी मांसाहार, लसूण, कांदा, मद्य यासारखे तामसिक पदार्थ खाणं टाळायचं आहे. या नऊ दिवसात देवी आपल्या घरात असते, त्यामुळे घरात शांतता, स्वच्छता आणि पवित्र वातावरण असणं खूप गरजेचं आहे. मनपूर्वक आणि भक्तिभावाने केलेली सेवा ही देवीपर्यंत पोहोचतेच. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी आपल्या घरी येते आणि तिचं स्वागत आपल्याला श्रद्धेने आणि शुद्धतेने करायचं आहे. या काळात जर एखाद्या स्त्रीला मासिक पाळी आली तर त्या चार दिवसात तिने बाजूला बसून विश्रांती घ्यावी, पण देवीची सेवा मात्र थांबवायची नसते. ती आपले पती आणि आई किंवा घरातले इतर कोणी विश्वासू सदस्य यांच्याकडे करून घ्यावी. पाचव्या दिवशी घरभर गोमूत्र शिंपडून स्वच्छता करावी. जर याच काळात सुतक वगैरे काही लागलं तर देवीची पूजा एखाद्या ब्राह्मणाकडनं करून घ्यावी, कारण घट एकदा बसवला की त्याची सेवा शेवटपर्यंत केलीच पाहिजे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते, म्हणजेच मातीचा किंवा तांब्याचा कलश बसवला जातो आणि त्यामध्ये बीज पेरले जातं. तर हा कलश अत्यंत पवित्र मानला जातो. या घटामध्ये दुर्गादेवी सूक्ष्म स्वरूपात विराजमान असते आणि या नऊ दिवसात आपण तिची मनोभावे पूजा करतो. असं मानलं जातं की अशा भक्तिभावाने केलेल्या पूजेमुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती वाढते. नवव्या किंवा दहाव्या दिवशी म्हणजेच नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जन केलं जातं. विसर्जन करताना शुभ वेळ पाहून सगळं नीट विधीपूर्वक करावं लागतं. विसर्जन करताना जर काही चुकीने झालं तर देवी नाराज होऊ शकते, म्हणून हा विधीही श्रद्धेने करावा लागतो. विसर्जनाच्या दिवशी रोजच्याप्रमाणे देवपूजा करून नारळ सावकाश उचलायचा आहे आणि हा नारळ लाल ओढणी किंवा कपड्यात गुंडाळून आपल्या आई, बहीण, पत्नी किंवा मुलीच्या हातात द्यायचा आहे आणि तोच नारळ मग फोडून प्रसादासारखा खायचा आहे. कलशामधलं पाणी हे खूप पवित्र असतं. हे पाणी प्रथम स्वयंपाकघरात, मग संपूर्ण घरभर आणि मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला शिंपडायचं आहे. मात्र बाथरूम आणि अशुद्ध जागी हे पाणी शिंपडू नये. उरलेलं पाणी तुळस किंवा एखाद्या झाडाला अर्पण करायचं आहे. कलशामधलं नाणं आपल्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने आर्थिक स्थैर्य येतं, कामात प्रगती होते आणि पैशाची कधीच कमतरता भासत नाही. मातीचा कलश तुम्ही घराबाहेर झाडाखाली किंवा मंदिरामध्ये, घटावर पेरलेलं बीज तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता, त्यामुळे दुर्गा मातेची कृपा कायम राहते असं मानलं जातं. अष्टमी किंवा नवमीला घटावर फुलोरा देखील बांधतात. फुलोऱ्याचा सविस्तर व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेन. घट विसर्जन झाल्यानंतर त्यावरती उगवलेले धान्य किंवा माळा देखील योग्य रीतीने विसर्जित कराव्या लागतात. धान्य असलेलं भांडं उत्तर दिशेला बाजूला हलवून ठेवायचं आहे. दसऱ्याच्या दिवशी त्यातील थोडंसं धान्य जवळच्या देवी किंवा मारुतीच्या मंदिरात अर्पण करायचं आहे. घटावरच्या माळा, फूल आणि निर्माल्य हे तुम्हाला एखाद्या झाडाखाली खड्डा खणून दाबून टाकायचं आहे. शक्यतो पाण्यात सोडू नये, कारण त्याने प्रदूषण होतं. तर अशा प्रकारे घटस्थापनेच्या दिवसापासून ते विसर्जनापर्यंत सगळा विधी पूर्ण भावनेने आणि नीट पार पाडल्यास देवी प्रसन्न होते आणि घरावर तिचे आशीर्वाद सदैव राहतात. आपल्या चुका तिला मान्य असतात. आपण मनापासून क्षमा मागितली तर ती नक्कीच आपल्याला माफ करते, कारण ती आपल्या लेकरांवरती प्रेम करणारी आई आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.